येतं चिन्ह इथं असं.
हा हा हा.
असं ठीक आहे. काय करायचं?
तीस वर्षानंतर अविनाशने हे भारताला गोल्ड मेडल मिळवून दिलं आहे. तुम्ही आई आहात, काय भावना आहेत तुमच्या आज, काय वाटतं तुम्हाला?
अविनाश छत्तीस वर्ष झाल्यानंतर गोल्ड मेडल मिळवून दिलेलं आहे भारताला. एकदा आम एकदा आईला आमच्या वैशाली वैशाली मुकुंद साबळे यांना आनंद आहे. आणि अविनाश बाळाचा आम्हाला खात्रीच होती की गोल्ड मेडल मिळवीन म्हणून, सुवर्णपदक भेटेल म्हणून आम्हाला एकदम आनंद आहे. जगाला पण आनंद आहे सगळ्यांना.
काय वाटतंय?
दादानी मेहनत दहा वर्ष झालं रनिंगची केलेली. एकदम दादा जेवत पण नाही आणि सगळी काळजी रनिंगची पडदाची हीच घेतो, ह्याचा आम्हाला एकदम आनंद आहे. बाहेर इत इतक्या लांब दादा गेला आहे, त्याचा एकदम आम्हाला वाईट वाटतं, पण ज्या दिवशी गोल्ड मेडल भेटन त्या दिवशी सगळ्याला आनंद वाटतो.
मग आज गोल्ड मेडल मिळाले, आज काय भावना आहेत तुमच्या?
आज आम्हाला एकदम आनंद आहे की दादा आम्हाला कधी बघायला भेटन. दोंडे साहेबांचे सर आलेले आहेत आम्हाला पेढा भरवायसाठी, एकदम आनंद घ्यायसाठी सगळ्यांना. आम्हाला त्यांचा पण आनंद झाला आहे. आणि दोंडे शाळेत कॉलेजला एकदम दोंडे साहेबांचा आनंद आम्हाला पहिल्यापासूनच आहे. पहिल्या शूटसुद्धा आमच्या एकदम जुन्या घरी आलेले होते, त्याच्यामुळे आज पण आम्हाला एकदम खूप आनंद आहे.
अविनाशने हे गोल्ड मेडल मिळवलेलं आहे भारतात.
हे मांडवा गावातून एक ग्रामीण गाव बारीक छोटा असताना अविनाश साबळेंनी एवढं मेहनत करून दहा वर्ष झालं कष्ट करून त्याला फक्त एकच आशा होती, आपली होती भारताला गोल्ड मेडल मिळवून देणार म्हणजे देणार. जीवाची न पर्वा करता, न कुठं जीवाला शरीराला न खाता, तब्येतीचा न विचार करता भारताला अगदी काळजीपूर्वक त्यांनी गोल्ड मिळवून मिळवून दिलं आहे. खरोखर अविनाशची कमाल म्हणावं लागेल या गोष्टी.
भावना आहेत आज, काय वाटतं तुम्हाला वडील या नात्याने?
व वडील नात्याने माझ्या मुलाने एवढी कर्तबगारी केली, मला भरपूर आनंद वाटतोय की पाहिजे तेवढा आनंद, काय आनंद म्हणजे मोठा आनंद झालेला आहे.
आता कधी अविनाशला भेटावं असं वाटतं, काय म्हणजे तुमची भावना आहे?
आता एवढी मोठी भावना की त्याच्या संग कधी भेटावा आणि कधी त्याच्या संग बोलावा आणि चर्चा त्या संग कधी होईल आणि त्याचं कौतुक कसं पाहायला डोळ्याने बघा भेटन, ही मी आतुरतेने वाट पाहतोय. आता कधी भेटवती काय माहीत नाही आता कुठल्या.
आनंदराव धोंडे महाविद्यालय कडेचे सर लोक आपला आनंद घेण्यासाठी, आपल्या कानावर बातमी देण्यासाठी सकाळी सात वाजता आपल्यापाशी येऊन सगळ्यांनी आपला आनंद घराच्या कुटुंबाचा आम्हाला एक आनंदाची बातमी पसरली. आम्ही त्यांचे खूप कौतुक केलं, पेढे भरवले, फटाकडे वाजवली, तर आम्हाला भरपूर त्यांनी आनंद आनंद दिला आम्हाला. आम्ही भरपूर त्यांचे आभार मानतो आहे.
काय सांगाल सर, आपल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी प्रथमच छत्तीस वर्षानंतर भारताला गोल्ड मेडल मिळवून दिलेलं आहे, काय सांगाल?
आम्हाला खऱ्या अर्थाने खूप खूप असा आनंद झालेला आहे, कारण अविनाश साबळेनं हे आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये छत्तीस वर्षानंतर चॅम्पियनशिप गोल्ड गोल्ड मेडल त्यानं या ठिकाणी मिळवलेलं आहे. आणि याचं खरं द्योतक म्हणजे आमचे आदरस्थान माननीय भीमरावजी धोंडे, माजी आमदार आष्टी पाटोदा शिरूर यांनी घरोघरी ज्ञानगंगा पोहोचलेली आहे. आष्टी तालुक्यामध्ये संपूर्ण शिक्षणाचं जाळं या ठिकाणी त्यांनी ते निर्माण केलेलं आहे. आणि त्याचाच एक द्योतक म्हणून अविनाश साबळे हा आमच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा विद्यार्थी, अतिशय गुणवान विद्यार्थी, हा आज त्यांनी आशियाई चॅम्पियनशिपमध्ये ॲथलेटिक्समध्ये त्यांनी गोल्ड मेडल मिळवलं. याचं खरं श्रेय त्याचे आईवडील, आमचे आधारस्तंभ माननीय भीमरावजी धोंडे साहेब, आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय विधाते सर यांना जातं. का आम्हाला ही बातमी कळताच आम्हाला एवढा आनंद झाला की आम्ही सकाळी सात वाजताच अविनाशच्या घरी त्याच्या आईवडिलाचं अभिनंदन करण्यासाठी, कारण कुठलाही व्यक्ती पुढं जायचं म्हटलं तर त्याला कोणाची तरी पाठीवरती थाप लागते आणि ती थाप त्याच्या आईवडिलाची आहे, म्हणून अविनाश हा हा जगभरामध्ये आज प्रसिद्ध झालेला आहे. आणि म्हणून आम्ही त्यांचा फेटा बांधून शाल, श्रीफळ आणि फटाके वाजवून आनंद या ठिकाणी व्यक्त केला, कारण की आम्हालाही आमच्या अविनाशचा एक विद्यार्थी आहे म्हणून फार फार आज खूप खूप असा अभिमान आहे. आणि याबद्दल आम्ही टी व्ही नाईन हां नको का?
ओके ओके सर्वांचे.
हां.